सध्या सगळ्या महाराष्ट्रात कुठे ना कुठे अवकाळी पाऊस पडतोय. या अवकाळी पावसाचं गणित कसं असतंय, तर शहरात पडला की लोकांना वाटतं भजी खावी, फिरायला जावं, नाहीतर बसावं. मग स्टेटसला दमनीय कविता, पावसाचे फोटो असा सगळा कारभार सुरू होतो. तसं हे सगळं सुरू व्हायला पाऊस पडायचा पण अवकाश नसतो. जरा आभाळ भरून आलं की इकडे मोसम मस्तान होतं. पण याच गावाकडे अवकाळी आलं की शेतकऱ्याच्या कपाळावर आठया पडलेल्या असतात. आठवड्यात कुठे पेरणी करायची असते, कुठे पीक हातात येणार असतं आणि हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पाऊस हिरावून घेतो. आता पाऊस कधी येणार, कधी उघडणार, किती येणार याचा परफेक्ट अंदाज लावणं आणि लावलाच तर लोकांनी या अंदाजावर विश्वास ठेवणं हा काही सोपा विषय नाही. पण जेव्हा अंदाज लावणाऱ्याचं नाव पंजाबराव डक असतं तेव्हा त्यांचा अंदाज अचूक लागतो आणि लोकांचा विश्वासही बसतो. पंजाबराव डक महाराष्ट्रातल्या सगळ्यात फेमस नावांपैकी एक. पंजाबराव करतात काय, तर ते हवामानाचा अंदाज सांगतात. आता तुम्ही म्हणाल ते तर हवामान खातं पण करतंय की, पण पंजाबराव डक पॅटर्न जरा वेगळा आहे. एकतर ते अंदाज सांगतात एकदम सोप्या भाषेत, म्हणजे बराच नैऋत्य दिशा कुठली यावर डोकं लावावं लागत नाही. अंदाज शोधायला वेबसाईट उरकावी लागत नाही, तर व्हॉट्सॲप आणि यूट्यूबवर सगळं समजतं. पण नुसता अंदाज सांगितला आणि विषय सोडून दिला असंही नाही. माणूस असा की पेरणी कधी करावी, शेतीच्या नैसर्गिक पद्धती कशा वापराव्यात अशी माहितीही देतो, तेही फुकट. पंजाबराव डक मूळचे परभणीचे, सेलू तालुक्यातल्या. घरचा व्यवसाय शेतीच. त्यांच्या वडिलांच्या शेतीत लय नुकसान व्हायचं आणि त्याला कारणीभूत असायचा निसर्गाचा लहरीपणा. पण नुकसान झाला म्हणून खचून जाणारं ते कुटुंबीय नव्हतं. हे नुकसान कसं रोखता येईल म्हणून डक पितापुत्र टीव्हीवर हवामानाचा अंदाज बघायचे. या अंदाजवेळी IMD उपग्रहाचं चित्र टीव्हीवर दाखवत. पंजाबराव हे चित्र लक्षात ठेवून त्यावरून नोंदी काढायचे. बरं, हे सगळं कधी, तर आठवीत असताना 1999ला हा माणूस मुंबईत गेला. आता आपण मुंबईत गेल्यावर काय करतो, तर Marine Drive, Gateway of India, Taj hotel बघतो आणि विषय कट. पंजाबरावांनी मुंबईला गेल्यावर कुठे भेट दिली, तर वेदर शाळेला. एवढंच नाही तर माणसांना छंद पाहिजे. रोज परभणीला अपडाऊन केलं. छंद कुठला, तर कॉम्प्युटरवर उपग्रह बघणं. त्यासाठी त्यांनी फिरण्याचा कोर्सही केला. या सगळ्यात पंजाबरावांच्या डोक्यात एक गोष्ट आली. जसा आपण आपल्या शेतीसाठी हवामानाची नोंद ठेवतो, तशीच गरज महाराष्ट्रातल्या कित्येक शेतकऱ्यांना आहे. मग अंदाज त्यांना समजतील अशा भाषेत सांगितले आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवले तर? पण ही आयडिया त्यांच्या डोक्यात आली 2003-4ला. तेव्हा शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं असेल तर मेसेज हाच एक पर्याय होता. पंजाबरावांनी एक बटनवाला फोन घेतला. त्याला मेसेजला रिप्लाय दिला जातो याकडे लक्ष न देता शेतकऱ्यांना माहिती देण्याचं काम सुरू ठेवलं. त्याचवेळी त्यांच्या कापसाच्या शेतीची आजूबाजूच्या गावांमध्ये जोरदार चर्चा व्हायची. शेतकरी शेती बघायला यायचे तेव्हा हा माणूस एक वही घेऊन बसायचा आणि सगळ्या शेतकऱ्यांचे नाव, गाव आणि नंबर लिहून ठेवायचा. त्यांना माहीत होतं या गोष्टीचा पुढे जाऊन फायदा होईल. हा फायदा कधी झाला, तर सोशल मीडिया, व्हॉट्सॲप या गोष्टी आल्यावर.
पंजाबराव डख यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप बनवले, तेही जिल्हा आणि विभागानुसार. आजच्या घडीला डक यांचे 700पेक्षा जास्त व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, ज्यावरून डक यांचा हवामानाचा अंदाज काही मिनिटात महाराष्ट्रभर जातो. नुसतं व्हॉट्सॲप नाही तर स्वतःचे यूट्यूब चॅनलवरूनही ते हवामानाची माहिती देतात. थोडेफार अपवाद सोडले तर यूट्यूबच्या व्हिडिओजना लाखाच्या खाली व्ह्यूज नसतात, कारण पेरणी, काढणी आणि पाऊस कुठे कसा किती पडणार हे फार विभागांवर समजतं. आता सगळ्यात मेन प्रश्न, पंजाबराव डख हवामानाचा अंदाज सांगतात कशाच्या जोरावर? तर त्यासाठी ते मदत घेतात दोन गोष्टींची, स्कायमेट आणि IMD. या दोन संस्थांकडून जे हवामानाचे अंदाज आणि उपग्रहाकडून मिळणारी माहिती मिळते त्याचा पंजाबराव अभ्यास करतात. त्या माहितीच्या जोरावर ते पुढच्या 15 दिवसांच्या हवामानाचा अंदाज सांगू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निसर्गाचे इंडिकेटर. जेव्हापासून पंजाबराव डख यांना हवामानाचे निरीक्षण करण्याची गोडी लागली तेव्हापासून ते निसर्गात होणारे बदल टिपायचे. पाऊस कधी पडणार यासाठीचे त्यांचे नैसर्गिक इंडिकेटर ठरलेले आहेत. जर सूर्य मावळताना आकाशाचा रंग लाल किंवा तांबडा असला तर पुढच्या 72 तासांमध्ये पाऊस पडतो. हेच जर वारा भांडं थांबलं आणि उकडायला लागलं तर पाऊस येतो. संध्याकाळच्या वेळी ट्यूबलाईट किंवा दिव्यावर पाकळ्या जमा झाल्या की पावसाची शक्यता जास्त असते. यापेक्षा भारी गोष्ट म्हणजे विमान. आपल्याला दाढी मिशा फुटले, आपल्यातल्या काही जणांना लसीकरणही झाले, पण आभाळातून विमान जात असलं की आपण अजूनही वर बघतो आणि जात असेल कुठेतरी म्हणून विषय सोडून देतो. पण पंजाबराव डख यांनी यातही डोकं लावलं. जर पावसाळ्याच्या दिवसात आकाशातून विमान जात असलं आणि त्याचा आवाज खाली जमिनीवर आला तर पुढच्या 72 तासात खूप पाऊस पडणार, कारण जेव्हा पाण्याचे ढग वर असतात तेव्हाच विमानाचा आवाज येतो, असं डक यांचं अनुमान आहे. पण हे झालं पाऊस येण्याबद्दल. पाऊस किती येणार हे कसं कळते माहितीये का? तर कावळ्यामुळे. पंजाबराव डख सांगतात, जेव्हा कावळे झाडाच्या टोकाला घरटे बांधतात त्यावर्षी पाऊस कमी पडतो. जेव्हा ही घरटी झाडाच्या मध्यभागी बांधली जातात तेव्हा पाऊस जास्त होतो. मान्सून कधी येणार हा अंदाज जसा महत्त्वाचा असतो तसाच मान्सून कधी जाणार हा अंदाजसुद्धा पंजाबराव डख यांनी याबाबत सुद्धा निरीक्षण नोंदवलंय. जर धुकं पडलं आणि पिकांवर जाळी आली की पुढच्या 12 दिवसांमध्ये मान्सून जातो. पंजाबराव डख दुष्काळाचाही अंदाज लावतात. 11 जूनला जर सूर्याला खळ पडलं तर त्या वर्षी दुष्काळ पडतो. बरं, असं एक नाही, अनेक नैसर्गिक इंडिकेटर वापरून पंजाबराव डख कोट्यावधी शेतकऱ्यांना हवामानाचे अचूक अंदाज सांगतात, ज्याच्या आधारे शेतकरी पेरणीपासून कापणीपर्यंत बऱ्याच गोष्टी ठरवतात आणि करतातही. पण पंजाबराव डख यांचे अंदाज कायम बरोबर येतात का? तर या प्रश्नाचं उत्तर स्वतः पंजाबराव डख यांनी अनेक ठिकाणी दिलंय. ते म्हणतात, माझे अंदाज कधीच चुकत नाहीयेत. अगदी एखाद्या गावात पावसाचा अंदाज नसतानाही पाऊस पडला तर त्या गावात वाऱ्याची दिशा कशी बदलली आहे, दाब किती आहे, या गोष्टींमुळे फरक पडतो, ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात. पण त्या पलीकडे माझे अंदाज चुकत नाहीत. मी जगातल्या कुठल्याही ठिकाणचा हवामानाचा अंदाज वर्तवू शकतो. ते इतक्या वर्षांच्या अभ्यास आणि निरीक्षणांच्या जोरावर सुरुवातीला आपल्या शेतीच्या नुकसानामुळे तयार झालेल्या गरजेला पंजाबराव डख यांनी आवडीमध्ये बदललं. अंशकालीन शिक्षक म्हणून काम करताना मिळणारा वेळ त्यांनी या कामात गुंतवला.
पदरचे पैसे घालून हा माणूस गावोगावी फिरू लागला. आजही पंजाबराव डख वेगवेगळ्या गावातल्या शेतकऱ्यांना भेटतात. हवामानाचे नैसर्गिक इंडिकेटर कसे ओळखायचे हे त्यांना समजावतात. आधुनिक पद्धतीच्या शेतीबद्दल मार्गदर्शन करतात. त्यांचे व्हॉट्सॲप ग्रुप सगळ्या महाराष्ट्रभर पसरले आहेत. त्यांच्या व्हिडिओंची वाट महाराष्ट्राला लागून असलेल्या राज्यांमधल्या शेतकरीही बघत असतात. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांची शेती करण्याची, पावसाचे वेळापत्रक समजून घेण्याची पद्धत बदलली. पण त्यापेक्षा भारी गोष्ट म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचा सगळ्यात सोपा वापर शिकवला, ज्याच्या जोरावर शेतकरी समृद्ध झाला. बी भरोशाच्या पावसाचे गणित ओळखून तुम्हाला पंजाबराव डख यांच्याबद्दल काय वाटतं? तुमचे अनुभव, तुमची मतं कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल मंडळी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.